इस्लामपूर येथे राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली, प्रकाश पब्लिक स्कूल उरुण इस्लामपूर, निशिकांत दादा sports foundation, the hockey Sangli association यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय शालेय सन दोन हजार तेवीस चोवीस चौदा वर्षाखालील मुले आणि मुली या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. इस्लामपूर येथील पोलीस ग्राउंडवर या राज्यस्तरीय हॉकी स्पर्धा संपन्न होत असून महाराष्ट्रभरातून सर्व विभागातून संघ सहभागी झाले असून चौदा डिसेंबरपासून अठरा डिसेंबरपर्यंत हे सामने चालणार आहेत. या स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धेसाठी खेळाडूंची निवड करण्यात येणार असल्याचे संयोजकांकडून सांगण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून पोलीस उपविभागीय उपअधीक्षक मंगेश चव्हाण सर, शंकर भास्कर, किरण शिंदे, क्रीडा अधिकारी बालाजी बरबडे, क्रीडा मार्गदर्शक आरती हळीगळे, भाजपचे तालुका अध्यक्ष निवास पाटील, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष मधुकर हुबाले, भाजपचे शहराध्यक्ष अशोक खोत, प्रकाश पब्लिकचे प्राचार्य मधुकर नायर सर, सिंधू नायर मॅडम, प्रांजली अर्बन बँकेचे चेअरमन अक्षय पाटील, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष सतेज पाटील, तानाजी पाटील, अर्जुन पाटील, भाजपा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा सुनीता काळे, ज्योती कांबळे, निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे कोच अशोक जाधव, विश्वजित पाटील, अतुल मोरे, दत्तात्रय पाटील, वैभव सुवासे, रवींद्र खरात, अनिल थोरात, जालिंदर कुटे, सुहास दळवी, मनोज कोरे, बाजीराव भोसले, उदय पाटील, सागर ढेरे, रोहित खोत, उदय कुरणे, प्रशांत जाधव, स्वप्नील पाटील, सागर पाटील, मनोज कोरे, निवड समितीचे सदस्य उमेश बडवे, कृष्णा जोशी, चित्रा उदार मॅडम, राहुल गावडे, विजय जाधव, ओमकार भाडबले, मनोज इनानी, सोमनाथ कांबळे, टेक्निकल टेबल दिनेश मळेकर, महेश कानवडे, महिला पंच हर्षदा लाड, कोल्हापूर.
अ, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद सांगली, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशन अ, यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच the hockey Maharashtra अ, सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धा चौदा वर्षाआतील मुले व मुलींच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आजच या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये तीन सामने होऊन दहा वाजता या ठिकाणी स्पर्धेचं उद्घाटन आदरणीय माननीय मंगेश चव्हाण साहेब, अ, उपविभागीय अधिकारी तथा अ, उपविभागीय अधिकारी वाळवा यांच्या या ठिकाणी उपस्थितीत उद्घाटन सोहळा साजरा झालेला आहे. तसेच या उद्घाटन प्रसंगी आदरणीय अ, प्रदीप उबाळे साहेब, तहसीलदार वाळवा, तसेच आदरणीय उपसंचालक क्रीडा व युवक सेवा कोल्हापूरचे अ, माणिक पाटील साहेब, अ, माननीय सौ सुनीता पाटील वहिनी साहेब, प्रकाश पब्ल प्रकाश शिक्षण प्रसारक मंडळ संस्थापक, तसेच या ठिकाणी आदरणीय अ, जिल्हा क्रीडा अधिकारी अ, किरण बोरोडेकर सर या या ठिकाणी उपस्थित होते. तसेच अ, निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय अजित दादा यांच्या या ठिकाणी उपस्थितीत हे उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. तर या राज्यस्तरीय स्पर्धेकरिता निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे आदरणीय अजित पाटील भैया यांनी खूप मोलाचे सहकार्य करून या स्पर्धा पार पाडण्याचे भार त्यांनी उचललेला आहे. त्याबद्दल त्यांचे शतशः ऋणी आणि शतशः त्यांचे आभार या ठिकाणी मी व्यक्त करते. तुम्ही या ठिकाणी बघतच आहात की मोठ्या प्रमाणात पेंडल असेल किंवा ग्राउंडची व्यवस्था असेल, जेवणाच्या मध्ये सुद्धा त्यांनी खूप सारे चांगले शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही त्यांनी सकाळ संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्यांना आयोजन करून या ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारचे आम्हाला सोयी सुविधा उपलब्ध करून दिले.
आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सकाळीच्या सत्रात तीन सामने होऊन दहा वाजता आज उद्घाटन झालं. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली व प्रकाश पब्लिक स्कूल व निशिकांतदादा स्पोर्ट यांच्याद्वारे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आज उद्घाटन झाले. उद्घाटनासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण साहेब, आपल्या वाळवा तहसीलदार स प्रदीप उबाळे साहेब, प्रकाश शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालिका सुनीता पाटील वहिनी साहेब व माणिक पाटील उपसंचालक क्रीडा युवा सेवा कोल्हापूर विभाग कोल्हापूर, किरण बरोडेकर साहेब जिल्हा क्रीडा अधिकारी, संजय आरोडे साहेब पोलीस निरीक्षक उरण इस्लामपूर व इतर मान्यवर व क्रीडा प्रशिक्षक मार्गदर्शक सौ आरती हळंगळे व सर्व क्रीडा ऑफिसचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज हे उद्घाटन सोहळा पार पडला. आज साधारण तीनशे साठ मुलं ह्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. तर आठ विभाग आहेत, आठ मुलींचे विभाग, आठ मुलांचे विभाग. या स्पर्धेसाठी आलेल्या सर्व खेळाडूंची राहण्याची सोय, जेवणाची सोय, ही सर्व नियोजन, ग्राउंडची व्यवस्था ही आज आपले एन डी एस ए फाउंडेशनतर्फे केलेली आहे. व ह्या खेळाचं क्लोजिंग हे अठरा डिसेंबर सतरा डिसेंबर सकाळी दहा वाजता होणार आहे. यातूनच महाराष्ट्राचा एक टीम निवडली जाईल व ते टीम पुढं राष्ट्रीय स्तराला खेळली जाईल, चालणार आहे. या सर्व खेळाडूंना निशिकांत दादा स्पोर्ट फाउंडेशन व प्रकाश पब्लिक स्कूल यांच्यातर्फे शुभेच्छा.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.